नमस्कार, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, महाजनांच्या घरी हनुमान जन्मोत्सवाची तयारी चालू असते. तरी आकाशा भूमीचा हात पकडतो. आकाशने हात पकडताच भूमीही आकाशजवळ पाहू लागते. तर आकाशला भूमीला काहीतरी सांगायचं असतं म्हणून तो खुणावूनच भूमीला खाली वाकायला सांगतो. तरी आकाश काहीतरी सांगणार म्हणून भूमी विचारते, काय झालं आकाश? तरी आकाश या भूमीच्या कानात बोलू लागतो, भूमी तू आज ही साडी नेसलीस ना आणि म्हणूनच मी आज निळ्या रंगाच्या सुद्धा प्रेमात पडलो आहे. आकाशचे हे वाक्य ऐकताच भूमी ही आकाशजवळ पाहू लागते. तर आकाश या भूमीजवळ प्रेमाने पाहत असतो. तर भूमीला मात्र आकाश काय बोलतोय हेच कळत नसतं. तरी भूमी लगेचच आकाशजवळचा आपला हात बाजूला करते आणि तिथून निघून जाते आणि अथर्वला विचारते, अथर्व तुम्हाला मी बाबांना कॉल करायला सांगितला होता ना, तुम्ही केलात का? कुठे आहेत बाबा? तरी अथर्व बोलू लागतो, हो मी फोन केला होता. भूमीही अथर्वला विचारते, काय झालं, बाबा येणार आहेत ना, तुम्ही काहीच का बोलत नाही आहेत? मात्र अथर्व काहीच बोलत नाही. तेव्हा भूमी बोलू लागते, मीच कॉल करायला हवा होता, थांबा मी पुन्हा एकदा कॉल करून बघते, बाबा अजून का आले नाही आहेत. तरी आकाशा भूमीजवळ पाहत असतो. आकाशला भूमीला काहीही सांगायचं नसतं. तर दुसरीकडे आजी या भूमीला बोलू लागतात, अगं मानसी कुठे गेली आहे? हनुमंतांची वस्त्र तिला आणायला सांगितली पण अजूनही आली नाही आहे. आता पूजेला उशीर होणार ना, किती वेळ झाला अजूनही मानसी आली नाही. तर मी भूमी बोलू लागते, थांबा मी बघते मानसी कुठे आहे. असं बोलून भूमी ही मानसीला बघण्यासाठी तिच्या रूममध्ये निघून जाते. तर तितक्यातच गुरुजी आलेले असतात. तेव्हा आजी बोलू लागतात, अहो या, बरं झालं तुम्ही वेळेतच आलात, आता थोड्याच वेळात आपण पूजेला सुरुवात करूया. आजी या गुरुजींना बोलतात, तोपर्यंत दूध आणि केळं खाऊन घ्या, मग पूजेला सुरुवात करता येईल. त्यावेळी गुरुजी हो असं बोलतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मानसी रूममध्ये सगळ्या वस्तू विसकून पाहते, मात्र तिला वस्त्र कुठेच सापडत नसतं. तितक्यातच भूमी तिथे येते आणि बोलू लागते, मनू अगं काय झालंय, तू का रडतेस आणि हे सगळं का विसकून टाकलेस? तरी मनू बोलू लागते, अगं ताई मी सगळीकडे हनुमंतांची वस्त्र शोधण्याचा प्रयत्न केला पण मी ह्या पिशवीतच ठेवली होती, मात्र कुठेच सापडत नाही आहेत. तरी भूमी तिला बोलू लागते, अगं तू कपाटामध्ये नीट शोधलंस का? तरी मानसी बोलते, हो ताई मी सगळीकडे शोधली आहेत पण कुठेच सापडत नाही. पण आता आपण वस्त्र आणण्यासाठी मार्केटमध्येही जाऊ शकत नाही आणि जर वस्त्र मिळत नाही हे जेव्हा आईंना आणि आजीला समजेल त्यावेळी त्या मला खूप ओरडतील, मी काय करू सांग ना. पौर्णिमा ही दरवाजाच्या मागे राहून सगळं काही ऐकत असते आणि ती खूप खुश झालेली असते. तर वस्त्रही पौर्णिमाच्या हातातच असतात. ते पौर्णिमा ही मनाशीच बोलू लागते, आदर्श भाऊ मानसी, भोग आता कर्माची फळं, हा माझा केलेला पहिला वार आहे, एक टक्का चुकता झाला, नव्याण्णव टक्के बाकी, कारण तू माझ्या कानाखाली मारलंस, या प्रत्येक गोष्टीचा मी बदला घेणार आहे. त्यावेळी ती तिथून निघून जाते. तर दुसरीकडे आजी बोलू लागते, अथर्व अरे मानसी कुठे आहे? वस्त्र आणायला इतका वेळ लागतो का? अजूनही ती आली नाहीये, कुठे गेली आहे नक्की वस्त्र आणण्यासाठी? त्यावेळी आजी ही मानसीला आवाज देऊ लागतात, मात्र मानसी काही खाली येत नसते. तर इकडे पौर्णिमाही बोलू लागते, एवढा वेळ का लागतो हिला? तितक्यातच मानसी येते. त्यावेळी आजी या मानसीला बोलू लागतात, मानसी अगं तू वस्त्र आणायला गेली होतीस ना, मग वस्त्र कुठे आहे, तू रिकामी का आली आहेस? त्यावेळी आकाशी मानसीजवळ पाहू लागतो.
मानसी मात्र काहीच बोलत नसते, खाली मान घालून उभी असते. तरी आजी बोलू लागतात, अगं मानसी मी तुझ्याशी बोलतेय, सांग ना वस्त्र कुठे आहेत? तरी मानसी शांत उभी असते, ती घाबरून गेलेली असते. रागिणी आता या मानसीला विचारतात, मानसी आई तुला किती वेळा विचारते, अगं वस्त्र कुठे आहेत, तू काहीच का बोलत नाहीयेत, हरवली आहेत का वस्त्र? तरी रागिणी आत्यांचं बोलून झाल्यानंतर पौर्णिमा बोलू लागते, हलगर्जीपणा बाकी काय. तरी रागिणी आत्या बोलू लागतात, मग आता काय करायचं, कारण आता आपल्याजवळ वेळ नाही आहे तेवढा आणि आता मुहूर्ताची वेळही झाली आहे आणि कुठे आहेत वस्त्र? तरी पौर्णिमा बोलू लागते, चुकीच्या माणसांच्या हातात असं दिलं तर अजून काय होणार, असंच होणार आहे ना, दुसरं काही होऊच शकत नाही. तरी मानसी काहीही बोलत नाही, ती ते शांतपणे उभी असते. तरी रागिणी आत्याही चिडून बोलतात, तुला एक वस्त्रही सांभाळून ठेवता येत नाही का गं मानसी? हे ऐकून पौर्णिमा मात्र खूप खुश झालेली असते. तरी अथर्व हा मानसीजवळ जात विचारू लागतो, मानसी अगं नक्की काय झालंय बोल ना. मात्र मानसी काहीच बोलत नाही. तरी पुन्हा एकदा रागिणी आत्या चिडून मोठ्यानेच विचारतात, मानसी मी तुला शेवटचं विचारते, वस्त्र कुठे आहेत, अजूनही तू काहीच का बोलत नाहीयेस? तितक्यातच भूमी आवाज देत बोलू लागते, वस्त्र इथे आहे. त्यावेळी सर्वजण मागे वळून पाहतात तर वस्त्रही भूमीच्या हातात असतात. भूमीच्या हातात वस्त्र पाहून पौर्णिमाच्या मात्र चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. तर मानसी ही शांतच उभी असते. त्यावेळी सर्वजण मानसीला बोलतात, अगं मग तुला सांगता येत नाही का भूमी वस्त्र घेऊन येते म्हणून? त्यावेळी भूमी ही वस्त्र घेऊन येते आणि आजीजवळ येते. आजीजवळ येताच भूमी ही आजीला बोलू लागते, आजी हे घ्या वस्त्र. वस्त्र पाहून आजी बोलू लागतात, अगं पण हे वस्त्र आपण काल नवीन आणलं ते वस्त्रच नाही आहे. तर मी मानसी ही शांतच राहते आणि मानसीला घडलेला प्रसंग आठवू लागतो. भूमीने मानसीला सांगितलेलं असतं की तू खाली जा आणि आपण जो रेशमी रंगाचा लाल कापड आणलाय ना तो माझ्याजवळ दे, लाल रंगाचा धागा आणि कैचीही दे. आपण जे कापड आणलंय त्यातून मी वस्त्र बनवेन आणि आपण तेच आज वापरणार आहोत. मात्र तू खाली जायचं, कोणी काही विचारलं तर काही सांगू नकोस, तोपर्यंत मी वस्त्र बनवून लगेचच घेऊन येते. तर मी मानसी बोलते, नाही मी खाली नाही जाणार आहे, मला भीती वाटते. तर मी भूमी तिला बोलू लागते, मानसी असं घाबरून नाही चालणार, जर आपण इथे राहिलो तर आपल्याला सर्वजण शंभर प्रश्न विचारतील, त्यापेक्षा तू खाली जाऊन उभी राहा, मी लगेचच वस्त्र तयार करून घेऊन येते. तर हे भूमी आणि मानसीमध्ये झालेलं बोलणं मानसी ही आजीला बोलते, आजी माझ्या हातून काल आपण नवीन आणलेलं वस्त्र मिळत नव्हतं आणि म्हणूनच भूमिताईने जे रेशमी वस्त्र आपल्या घरात उरलेलं होतं त्यापासून स्वतःच्या हातानेच हनुमंतांसाठी हे वस्त्र बनवलं आहे. सॉरी आजी, माझ्या हातून ते वस्त्र हरवलं. तर मी मानसीला भूमी आधार देऊ लागते आणि शांत करत असते. मानसी मात्र खूप घाबरून गेलेली असते. त्यावेळी आजी बोलू लागतात, मानसी तू घाबरू नकोस, अगं देवाचीच इच्छा असेल की भूमीने तयार केलेलं वस्त्र परिधान करायची आणि म्हणूनच तुझं ते वस्त्र मिळत नसेल. ते ऐकून पौर्णिमाला मात्र राग आलेला असतो. तर दुसरीकडे आकाश आजीला बोलू लागतो, आजी तू अगदी बरोबर बोलतेस, ह्या भूमीजवळ ना प्रत्येक प्रश्नाचा पर्याय हा असतो आणि म्हणूनच ही भूमी माझी लाडकी मैत्रीण आहे. तर मी भूमी ही आकाशजवळ पाहू लागते आणि आकाशही भूमीजवळ पाहत असतो. ते भूमी आकाशला thank you बोलते. त्यानंतर आजीला ती बोलू लागते, आजी मला माफ करा, आमच्याजवळ कालचं वस्त्र मिळत नसल्यामुळे मला हे वस्त्र तयार करावं लागलं. तर दुसरीकडे पौर्णिमाही मनाशीच बोलू लागते, आजचा डावही फसला, मानसी आज सुटली आहेस पण प्रत्येक वेळी सुटशील असं नाही ना, तुझी ही भूमी तुला किती वेळा वाचवणार आहे ना.
एक ना एक दिवस तू अडकणारच आहेस आणि मला तू मारलंस त्याचा बदला तर मी घेणारच आहे. तुला मी सहजासहजी नाही सोडणार. तर दुसरीकडे आजी बोलू लागतात, आता आपण हनुमंतांची पूजा करायची आहे आणि त्यांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर ही भूमी मानसी ही बाकीची तयारी करायला सुरुवात करतात. त्यानंतर गुरुजी ही पूजेसाठी सुरुवात करतात. त्यावेळी अभिदादा हे पूजेसाठी बसलेले असतात. तर भूमीचा लक्ष मात्र दरवाजाजवळ असतो. भूमी ही बाबांची वाट पाहत असते आणि ती मनाशीच विचार करू लागते, एवढा वेळ झाला बाबा अजून कसे नाही आलेत. आणि ती विचार करत असते आणि तिचा लक्ष फक्त दरवाजावर असतो आणि हे सगळं काही आकाश पाहत असतो आणि आकाशला हसायला येत असतं. तर भूमी ही मानसीला विचारू लागते, मानसी अगं बाबा अजून कसे नाही आलेत, मी एकदा फोन करून बघू का? तर मी मानसी बोलते, ताई तू शांत हो, बाबा नक्की येतील, तू नको एवढा विचार करूस. तर इकडे हनुमंतांची पूजा संपन्न झाल्यानंतर गुरुजी ही आरतीची सुरुवात करत असतात. सर्वजण पूजेमध्ये मग्न असतात, मात्र भूमीचा लक्ष हा दरवाजाजवळच असतो. ती बाबांची आतुरतेने वाट पाहत असते. त्यानंतर गुरुजी आरतीला सुरुवात करतात. सर्वजण आरती करू लागतात, मात्र भूमीचा लक्ष काही लागत नसतो. ती पुन्हा एकदा बाबांना फोन करून पाहत असते की बाबा कुठे आहेत, मात्र बाबांचा फोनही लागत नसतो. तेव्हा भूमीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तर आकाशासारखा भूमीजवळ पाहत असतो आणि भूमीच्या चेहऱ्यावरचं आपल्या बाबांबद्दलची ओढ ही आकाशला दिसू लागते. तरी पुन्हा एकदा भूमी बाबांना फोन करून बघते, तर बाबांचा फोन काही लागत नसतो. तर इकडे आरती ही संपन्न झालेली असते. आरती संपन्न झाल्यानंतर आकाश हा हनुमंतांच्या नावाचा जयघोष करतो आणि त्यानंतर तो सर्वांना प्रसादी देत असतो. तवी आकाशा भूमीला विचारतो, भूमी अगं देवाचा आशीर्वाद घेणार आहेस की नाही? मात्र भूमी ही बाबांनाच पुन्हा पुन्हा फोन करत असते. तवी आकाशला बोलू लागते, हो मी घेते आशीर्वाद. तवी भूमी ही मानसीजवळ फोन देते आणि बोलू लागते, मानसी हा फोन तुझ्याजवळ ठेव आणि बाबांचा फोन येईल तर लक्ष ठेव. त्यानंतर भूमी ही हनुमंतांचं दर्शन घेण्यासाठी हनुमंतांच्या समोर हात जोडून उभी राहते आणि बोलू लागते, हनुमंता या घराला आणि माझ्या घराला दोन्ही घरांना सुखी ठेव. माझ्या बाबांची तुझ्यावर कायमच श्रद्धा आहे, पण आजच बाबा का आले नाहीत हेच मला कळत नाहीये. तुझा माझ्या बाबांवर कायमच कृपा आशीर्वाद राहू देत. असं बोलून भूमी ही आकाशासमोर प्रसाद घेण्यासाठी हात पुढे करते. तवी आकाशा भूमीला बोलतो, भूमी तुझ्यासाठी हनुमंतांचा कृपा प्रसाद इथे नाही तर तिथे आहे. तवी भूमी ही आकाशजवळ पाहते आणि आकाशने सांगितल्याप्रमाणे मागे वळून पाहते. मागे वळून पाहते तर भूमीला तिचे वडील दिसतात. भूमी ही आपल्या वडिलांना पाहून खूप खुश झालेली असते. त्यावेळी ती मोठ्यानेच बोलते, बाबा तुम्ही. तवी बाबा ही भूमीला पाहून खुश होतात. मात्र पौर्णिमाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. तवी पौर्णिमाला आपले बाबा आले ते पाहून आश्चर्य वाटू लागतं. तेव्हा भूमी आणि मानसी मात्र खूप खुश झालेले असतात. तर रागिणी आत्या आणि पौर्णिमाला या सगळ्या गोष्टीचा खूप राग येत असतो. तर हे सगळं आकाशने घडवून आणलेलं असतं. तरी भूमीचे वडील येताच भूमीजवळ पाहू लागतात आणि त्यानंतर ते व्हीलचेअरवरून उठण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा भूमी ही बाबांच्या पायांजवळ पाहू लागते.
तर भूमीचे वडील हे स्वतःच्या पायावर उभे राहिलेले असतात. हे पाहून भूमी खूप खुश झालेली असते आणि ते भूमीजवळ पाहू लागतात. तर घरातले सर्वजण खुश झालेले असतात आणि भूमी तर एवढी खुश झालेली असते की ती बोलू लागते, बाबा तुम्ही. तर हे सगळं पाहून मात्र रागिणी आत्याला खूप राग आलेला असतो. तर हे सगळं पाहून आकाश खूप खुश झालेला असतो. आकाश त्या दोघांजवळ पाहू लागतो. तर भूमीचे वडील हे स्वतःहून भूमीजवळ चालत येऊ लागतात. ते भूमी ही त्यांच्याजवळच पाहत असते आणि भूमीच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात. ते भूमीचे वडील भूमीला बोलतात, भूमी काय झालं बाळा? ते भूमी बोलते, बाबा तुम्ही स्वतःहून चालत आलात. ते भूमीचे वडील बोलतात, हो बाळा. ते भूमी ही लगेचच आपल्या बाबांना मिठी मारते आणि विचारू लागते, बाबा मी स्वतःहून चालत माझ्याजवळ आलात. त्यावेळी भूमीचे बाबा बोलतात, हो बाळा, आता काहीच घाबरू नकोस, मी असाच चालणार आहे नेहमी. ते ऐकून रागिनी त्या रागानेच भूमीच्या आईजवळ पाहू लागते आणि भूमीच्या आईला विचारू लागतात, काय झालं आहे नक्की? मात्र भूमीची आई काहीच उत्तर देत नाही. तर इकडे भूमी ही बाबांना विचारू लागते, बाबा मला सांगा ना, हे कसं शक्य झालं आहे? तुम्ही कसं काय स्वतःच्या पायावर चालू लागलात? ते भूमीचे बाबा हे आणि हनुमंतांना हात जोडून बोलू लागतात, हे सगळं काही हनुमंतांच्या कृपेने झालं आणि आकाशरावांच्या प्रयत्नांमुळे. तर मी भूमीही बोलू लागते, आकाशच्या प्रयत्नामुळे? तर मी भूमीचे वडील बोलू लागतात, हो, हे सगळं काही आकाशरावांच्या अथक प्रयत्नानंतरच झालं आहे. तरी आकाशही भूमीच्या वडिलांजवळ पाहू लागतो. तरी भूमीचे वडील हे भूमीला बोलू लागतात, हो बाळा, आकाशरावच मला एका चांगल्या डॉक्टरजवळ घेऊन गेले. तिथे घेऊन गेल्यानंतर त्यांनी माझ्या सगळ्या काही तपासण्या केल्या. तपासण्या पूर्ण झाल्यानंतर ऑपरेशनही केलं आणि म्हणूनच मी स्वतःच्या पायावर उभा राहू शकलो. एवढंच नाही तर त्यांनी निसर्गोपचार तज्ज्ञाकडेही नेलं आणि त्यानंतर माझी थेरपी केली आणि म्हणूनच एवढ्या लवकर ऑपरेशननंतर मी तुझ्यासमोर उभा राहिलो. तरी भूमी ही आकाशजवळ पाहू लागते आणि विचारते, आकाश तू? तरी आकाशही प्रेमाने भूमीजवळ पाहत असतो. तरी आकाशचे भूमीचे वडील आभार मानत बोलू लागतात, खरंच तुम्ही हे सगळं केलं आणि म्हणूनच मी तुमच्यासमोर उभा आहे, नाहीतर हे कधीच शक्य झालं नसतं. आणि आकाशने आपल्या बाबांसाठी एवढं काही केलं हे पाहून भूमीलाही आकाशचा अभिमान वाटू लागतो. तेव्हा भूमीचा भाऊही भूमीला बोलू लागतो, ताई याच गडबडीत आम्ही एवढे दिवस होतो, आकाशदादा आणि मी याच गोष्टीवर इतकं बोलत होतो, तू आम्हाला विचारायचीस ना नक्की काय चाललंय, ते हेच चालू होतं. पण आकाशदादांनी मला सांगितलं होतं काही झालं तरी तुला हे कळू द्यायचं नाही, कारण त्यांना तुला आज सरप्राईज द्यायचं होतं आणि आज हनुमंत जन्मोत्सवा दिवशी त्यांनी तुला हे सरप्राईज दिलं आहे. तवी आकाशजवळ भूमी प्रेमाने पाहू लागते. तवी आकाशा भूमीला बोलतो, भूमी स्वारी, मी आपल्या मैत्रीचे रूल तोडले आहे, मी तुला फसवलं. तवी भूमी ही आकाशजवळ जात बोलू लागते, आकाश तू हे काय बोलतोयस? अरे असं बोलून तू मला लाजवतोयस. आज जे तू काही केलंयस ना ते पाहून तू मैत्रीचे नियम तोडले नाही आहेस तर मैत्रीला जागला आहेस. आकाश तुझे हे उपकार मी जन्मभर नाही रे विसरू शकत. खरंच तू माझ्यासाठी खूप मोठं काहीतरी केलं आहेस जे मी आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. तरी आकाश बोलू लागतो, माझ्यावर खूप मोठं कर्ज होतं, मी पिंकी प्रॉमिस दिलं होतं. तरी भूमी ही आकाशला बोलू लागते, आकाश तू असं काहीतरी विचित्र बोलतोस आणि मला कळतच नाही नक्की तू काय बोलतोस आणि याच गोष्टीचा मला राग येतो. तरी आकाशा विषय बदलत बोलू लागतो, भूमी आता तू माझा विचार नको करूस. तरी भूमी ही पुन्हा एकदा आपल्या वडिलांजवळ जाते आणि वडिलांना बिलगते. तर मी मानसीही त्यांच्याजवळ जाते.
तर पौर्णिमाला लगेचच तिची आई बोलू लागते, पौर्णिमा जा म्हणून. मात्र पौर्णिमा काही जायला तयार नसते. ते बी अभिही पौर्णिमाला बोलतो जा. तरी पौर्णिमा ही नाईलाजानेच आपल्या वडिलांना मिठी मारायला जाते. ते भूमी मात्र खूप खुश असते. त्यानंतर सर्व कुटुंब एकत्र आलेलं पाहून आकाशला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा भूमी ही आकाशजवळ पाहू लागते, तर आकाशही भूमीजवळ पाहत असतो. तर भूमी ही नजरेनेच आकाशला thank you बोलत असते. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं, रागिणी आता ह्या अभिला बोलू लागतात, पूर्वीच्या ट्रॅकवर आकाश आणि भूमी येण्या अगोदरच आपल्याला सर्व काही हातात घ्यावं लागणार आहे. तेव्हा अभिही या गोष्टीचा विचार करू लागतो. तर रागिणी आत्या ह्या पो भूमीच्या आईला बोलू लागतात, आपल्याजवळ आता एकच पर्याय उरला आहे. तरी तो कोणता पर्याय आहे ते भूमीच्या आईला सांगू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मानसी ही आकाशच्या रूममध्ये येते आणि बोलू लागते, मी ताईला सगळीकडे शोधलं पण ताई कुठेच नाही आहे आणि भूमी ताई अशी न सांगता कुठेच जात नाही. तरी आकाश आणि आजीही भूमी नक्की कुठे गेली असेल याचा विचार करू लागतात. तर मानसीलाही टेन्शन आलेलं असतं. तर भूमी नक्की कुठे गेली असेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.